Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील पाथर्डी तालुक्यातील एकोणचाळीस गावांमधील मोठे मतदान असलेल्या तिसगाव, मिरी, करंजी, चिचोंडी, शिराळ, कोल्हार या गावांचा मतदानाचा टक्का या विधानसभेत वाढला असून पुरुषांबरोबरच लाडक्या बहिणींनी देखील उत्साहात मतदान केल्यामुळे या लाडक्या बहिणींचा उत्साह कोणाला फायदेशीर ठरणार हे आता तेवीस तारखेला दिसून येणार आहे. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील पाथर्डी तालुक्यातील एकोणचाळीस गावांमधील मोठे मतदान असलेल्या तिसगाव, मिरी, करंजी, चिचोंडी, शिराळ, कोल्हार या गावांचे मतदानाचा टक्का या विधानसभेत वाढला असून पुरुषांबरोबरच महिला भगिनी देखील या निवडणुकीत उत्स्फूर्तपणे मतदान केल्यामुळे या लाडक्या बहिणींचा उत्साह कोणाला फायदेशीर ठरणार याची मोठी उत्सुकता लागून राहिली आहे. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव या ठिकाणी सदुसष्ट टक्के मतदान झाले असून करंजीत एकाहत्तर, मिरीत सहासष्ट, चिचोंडीत सदुसष्ट, शिराळमध्ये अठ्याहत्तर, कोल्हारमध्ये पासष्ट टक्के मतदान झाले. विधानसभेच्या निवडणुकीत मतदानाचा टक्का लोकसभेच्या निवडणुकीपेक्षा पाच ते दहा टक्क्याने वाढल्याचे चित्र दिसून आले. विधानसभेच्या निवडणुकीत महिला भगिनी उत्स्फूर्तपणे मतदान करण्यासाठी मतदान केंद्रांवर आल्यामुळे या लाडक्या बहिणींची मतदान करण्याची उत्सुकता आता कोणत्या उमेदवाराला फायदेशीर ठरणार हे येत्या तेवीस तारखेलाच दिसून येणार आहे. शिरापूरमध्ये दोन गटात किरकोळ वाद झाल्याचा प्रकार समोर आला असून मिरी, तिसगाव, करंजी, कोल्हार, चिचोंडी अशा मोठ्या गावांमध्ये मात्र मतदान प्रक्रिया अतिशय शांततेच्या वातावरणात संपन्न झाली. तिसगाव या ठिकाणी सकाळी ईव्हीएम मशीन बंद पडल्यामुळे निवडणूक पथकाने नवीन मशीन त्या ठिकाणी बसवल्यामुळे मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू झाली. काही ठिकाणी सायंकाळी सात वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती. एकंदरीत या निवडणुकीत तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला असून तरुणांची भूमिका या निवडणुकीत महत्त्वाची ठरली. उत्साही तरुणांचा या निवडणुकीतील कौल कोणाला गुलालाच्या दिशेने घेऊन जाणार हे देखील तेवीस तारखेला समोर येणार आहे. तसेच NTVNEWS मराठीशी बोलताना मिरी गावचे माजी सरपंच संतोष शिंदे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते तुळशीदास शिंदे, भाजपचे युवा नेते महेश वाघ यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार. आज सकाळपासूनच मिरी मतदान केंद्रावरती अतिशय मतदारांचा भरभरून प्रतिसाद या ठिकाणी दिसतो आहे. सकाळपासून प्रत्येक बूथवर लांबची लांब रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. खरं तर आपल्या लाडक्या भावाला मतदान करण्यासाठी लाडक्या बहिणी अतिशय उत्स्फूर्तपणे स्वयंप्रेरणेने घरातून बाहेर पडून मतदान करत आहेत आणि निश्चित आम्हाला त्यांचा उत्साह बघून कर्डिले साहेब या मतदारसंघामध्ये खूप प्रचंड बहुमताने निवडून येतील यात कुठलीही शंका राहिलेली नाही. जवळपास दोन वाजेपर्यंत दोन हजाराच्या पुढं मतदान या ठिकाणी झालेलं आहे आणि अजूनही रांगाची रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. त्यामुळे साडेतीन हजार चार हजाराचा मतदानाचा आकडा या ठिकाणी निश्चित मोठी आघाडी कर्डिले साहेब मिरी आणि परिसरामधून घेतील, यात कुठलीही शंका राहिलेली नाही. कुठल्याही मतदाराला किंवा कुठल्याही मतदानाच्या म्हणजे महिला मंडळ असेल किंवा लाडक्या बहिणी असतील यांनी कुठल्याही दबावाला बळी न पडता अतिशय निर्भीडपणे या ठिकाणी आपल्या मतदानाचा हक्क या ठिकाणी व्यक्त केलेला आहे, म निभावलेला आहे. त्यामुळे मी निश्चित आमचे महायुतीचे उमेदवार माननीय शिवाजीराव कर्डिले साहेब व सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने सर्व मतदाराला या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो. तर तसेच आपण सकाळपासून जर पाहिलं तर तरुण वर्गाचा अतिशय उत्स्फूर्त सहभाग मतदान प्रक्रियेमध्ये संपूर्ण ज्या ठिकाणी आहे. वाड्या वस्त्यावरती जाऊन मतदान आणणे, मतदान करून घेणे आणि मतदानाला मतदाराला जागरूक करणे, खरं तर तरुणांनी यासाठी खूप सकाळपासून कष्ट घेतलेले आहेत. मी त्यांचेही आमच्या भारतीय जनता पार्टी आणि कर्डिले महायुतीचे उमेदवार कर्डिले साहेब यांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि निश्चित खूप मोठा आनंद उत्सव आपण सर्वजण मिळून तेवीस तारखेला या ठिकाणी व्यक्त करू. या ठिकाणी यात कुठलीही शंका राहिलेली नाही. मी पुन्हा एकदा आपण सर्वांचे आभार मानून सर्व प्रशासनाचे या ठिकाणी धन्यवाद देतो. त्यांनी खूप सहकार्य या मतदान केंद्रावरती केलेलं आहे. त्यांनाही मी आमच्या सर्व महायुतीच्या आणि मतदान कार्यकर्त्यांचे धन्यवाद देतो. धन्यवाद.
राहुरी मतदारसंघातील दगडवाडी या गावामध्ये अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मतदान पार पडले आणि येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षांचे माननीय प्राजक्तदादा तनपुरे हे उमेदवार असून बा भाजपचे शिवाजी कर्डिले साहेब उमेदवार होते, तरी प्राजक्तदादा तनपुरे विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक जिंकतेन अशी आम्हाला आशा वाटते.
आजच्या नगर राहुरी पाथर्डी विधानसभा मतदारसंघाच्या होऊ घातलेल्या मतदानाच्या निमित्तानं अ, खांडगाव, आमच्या गावातील खांडगाव लोसर परिसरातील सर्वच ठिकाणी एकदम अ, महिला म्हणजे महिला भगिनींनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद अ, भाजप महायुतीला दिलेला आहे. त्याचप्रमाणे ही जी निवडणूक आहे तरुणांनी अतिशय उत्साहाने एकदम आनंदी वातावरणामध्ये अ, जसं ग्रामपंचायत इलेक्शन होतं त्या पद्धतीनं निवडणूक हातात घेऊन अ, पार पाडलेले आहे. सगळ्या ठिकाणी मा भाजप महायुतीच्या उमेदवारांना अ, चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्याचप्रमाणे कर्डिले साहेबांचं सांगायचं झालं तर त्यांच्या माध्यमातून भरपूर असे कामं जे या भागामध्ये झालेले आहेत तर ते अतिशय एकदम उत उत्साही पद्धतीने त्यामुळं लोक मतदान करत आहेत.
तसेच येत्या तेवीस तारखेला विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालात राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे उमेदवार प्राजक्त तनपुरे की शिवाजीराव कर्डिले आमदार होणार हेच पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahmednagar.